sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणी केज पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना निलंबित करण्यात आलेलं. या प्रकरणात वेळकाढूपणा केल्यामुळेच santosh deshmukh यांची हत्या झाल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला. santosh deshmukh यांची हत्या करणाऱ्यांपैकी एक आरोपी सुदर्शन घुले याने निलंबित PSI Rajesh Patil यांची आदल्या दिवशी एका हॉटेलमध्ये भेट घेतल्याचं समोर आलं होतं. केज शहरातल्या बसंत विहार या उडुपी हॉटेलमध्ये ते भेटले होते. त्यानंतर त्या भेटीचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. 8 डिसेंबर संध्याकाळी 5:18 ही भेट झाल्याचं व्हिडिओतून समोर आलेलं. यावेळी आरोपी आणि पोलीस अधिकाऱ्यामध्ये काही वेळ चर्चाही झाल्याचं सांगितलं गेलेलं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 9 डिसेंबरला दुपारी santosh deshmukh यांची हत्या करण्यात आलेली. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर सध्या anjali damania यांनी केलेल्या दाव्याने खळबळ उडाली आहे. anjali damania यांनी केजमधल्या होळी सेलिब्रेशनचे फोटो शेअर करत एक मोठा दावा केलाय. anjali damania आपल्या पोस्टमध्ये म्हणतात की हे फोटो तपासा आणि आधी खात्री करा. मला मिळालेल्या माहितीनुसार santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील व याच हत्याकांडामुळे सक्तीच्या रजेवर पाठवलेले पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन हे धुळवडीला रंगांची उधळण करून आनंद साजरा करताना दिसतायत. पण कोणाबरोबर? santosh deshmukh हत्याकांडाची सुनावणी करणारे जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्याबरोबर रंगांचे उधळण ते करताना दिसत आहेत. आता यांचे जर आरोपीला वाचवणारे हे निलंबित अधिकारी यांच्यासोबत केस चालू असताना जज होळी खेळत असतील तर हे खूप चुकीचं आहे, असं anjali damania यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. जरी anjali damania म्हणत असल्या की खात्री न करता त्यांना मिळालेल्या माहितीवरून त्यांनी हे ट्विट केलंय, पण हेच फोटो आणि व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्याने सध्या महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.